सरकार मोदी साहेब टिकवतील नक्की.
चंद्राबाबू नायडू आणखीन आपले नितीश कुमार, पण दोघे तर काय कधी कधी फिरतील आणि कधी त्यांना कोण काय देईल आणि कधी त्यांना काय दिसेल हे काय सांगताच येत नाही ना.
ते याच्यासाठी सत्तेसाठी ते गेले त्याच्याकडे. हे उद्या कधी बी पलटी होऊ शकते.
दोघे मिळून सरकार करणार, दोघे मिळून सरकार करणार आणि 5 वर्षे टिकवणारच ते.
लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर देशात तिसऱ्यांदा एनडीएचं सरकार स्थापन होत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेत आहे. मात्र यंदा पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि यांच्या एनडीए सोबत नितीश कुमार यांची JDU आणि चंद्राबाबू नायडू यांची TDP हे दोन्ही पक्ष सामील झालेले आहेत. मात्र या दोन पक्षाबद्दलचा इतिहास पाहिला तर यांना पलटूराम म्हणून ओळखलं जातं. त्यामुळे पुढील 5 वर्ष एनडीएचं सरकार देशात टिकणार का या संदर्भात प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. मात्र या सगळ्यावरती जनतेचं मत काय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या तिसऱ्यांदा शपथ घेत आहेत. त्यांच्यासोबत नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू, ज्यांना पहिल्यापासूनच आपण पाहतोय पलटूराम म्हणून ओळखलं जातं. मग आता या दोघांची सोबत ही एनडीएला असताना 5 वर्ष हे सरकार टिकेल का, काय वाटतं?
बरोबर. सरकार मोदी साहेब टिकवतील नक्की, कारण मध्यान्ह निवडणुका आपल्याला परवडणार नाही. त्याचा जो खर्च आहे त्यापेक्षा मोदी दुसरीकडे तो खर्च वापरतील आणि 5 वर्ष सरकार टिकवतील. आणि त्यांच्याकडनं तसं नाही, काल एक आलं होतं की त्यांनी कोणाचा तरी नंबर मागितला होता नितीश कुमारने, तर ते म्हणाले मी तुम्हाला दरवर्षी 2-2 नंबर देईन मोबाईलमधले, म्हणजे शेवटच्या वर्षी तुम्हाला 10 नंबर मिळतील आणि तुम्ही 5 वर्ष माझ्याकडे टिकून राहाल. <laughs> असं
पलटूराम म्हणून त्यांची खासियत आहे.
नाही आहे खासियत, पण आता त्यांनाही माहिती आहे की मोदींशिवाय पर्याय नाही. केंद्रामध्ये जर मोदी सरकार असेल, आज मोदींनी जे गेल्या 10 वर्षात काम केलं आहे त्यात जगाने वाहवा केली, आपणच नाही. त्यामुळे सरकार टिकणार 100%.
Thank you.
धन्यवाद.
चंद्राबाबू नायडू आणखीन आपले नितीश कुमार, पण दोघे तर काय कधी कधी फिरतील आणि कधी त्यांना कोण काय देईल आणि कधी त्यांना काय दिसेल हे काय सांगताच येत नाही ना. ही तर परिस्थितीच आहे. आता मी नको सांगायला, ते लोकांना माहितीच आहे सगळं. पण आता मोदी मला वाटतं त्या दृष्टीने हुशार आहेत. त्या मला वाटतं ह्यांची काय परिस्थिती त्यांना माहिती आहे, तर त्या संबंधात मला वाटतं ते नक्कीच हुशारी काहीतरी दाखवतील. आणि ह्यांनी खूप प्रयत्न जरी केला तरी असं काय पलटी बिलटी होईल असं मला वाटत नाही सरकार एवढ्या सहजासहजी. पण काय कुणाची कोणाची काय कधी बुद्धी फिरेल ते काय सांगता येत नाही. शिवसेना आहे, दुसरे आहेत, कोण कोणतरी काही होऊ शकतं ना त्याच्यामध्ये. आपण काय सांगणार पुढचं.
मग 5 वर्ष हे सरकार टिकेल का?
टिकायला पाहिजे. मोदी इतके हुशार आहेत की टिकायला पाहिजे खरं. पण आता त्याच्यातून काय सांगता येते, लोकांचं काय म्हणणं आहे काय सांगता येते, काहीच नाही सांगता येणार.
ठीक आहे.
अरे लगने बोले तो पूरा यही है ना, धर्म गुरु है बड़ा वाला मोदी, विश्व गुरु बन गया ना, सब बाजू पहचानते उसको, इसके लिए
कौन? हाँ, और इनको पलटू राम की वजह से क्यों पहचानते?
है।
और इनको नीतीश कुमार और चंद्रबाबू को
वो पहले था, वो लोग दूसरे पक्षों में था, अपने पक्ष में नहीं है। बीजेपी है ना, बीजेपी में नहीं कर पाएगा वो, ऐसा हो।
मतलब पलटू राम यानी क्या करते थे वो?
पलटू बोले मैं नहीं समझ पाता भाषा क्या है, पलटू बोले तो क्या मालूम नहीं मेरे किसको, हम नहीं बोल सकते ना।
पलटू राम क्यों बोलते थे उनको? नहीं, लेकिन सोच क्या थी उनमें?
नहीं, वो तो मैं देखा ही नहीं अभी तो, उसका नाम पलटू राम करके किधर पढ़ाई करके वो बोलता, हम बोला भी नहीं और देखा भी नहीं, सुना भी नहीं है। तुम्हारे मूवी के अंदर होगा तो अलग बात है, है कि नहीं है? अपने लिए अभी बीजेपी में रहेगा तो मजबूत रहेगा वो।
हे दोघंच बिन टिकणार नाहीत. पण
का असं वाटतं टिकणार नाही?
का म्हणजे हे याच्यासाठी सत्तेसाठी ते गेले त्याच्याकडे. पण हे उद्या कधी बी पलटी होऊ शकतात, कारण यांनी बऱ्याच ठिकाणी बऱ्याच वेळा हे केलेलं आहे ना, याच्यातून तिकडं तिकडून इकडे.
टिकेल, टिकेल, 5 वर्ष टिकणार.
का वाटतं टिकेल?
कारण टिकेल म्हणजे दोघे मिळून सरकार करणार, दोघे मिळून सरकार करणार आणि 5 वर्ष टिकवणारच ते. कारण नाही टिकवलं तर परत इलेक्शन घ्यावं लागेल, परत खर्च आहे, त्याच्यामुळं 5 वर्ष टिकवावाच लागेल त्यांना.
बरं, तुम्ही म्हणतात की इलेक्शन घ्यावं लागेल.
हां,
मधल्या काळामध्ये यांनी इंडियाला सपोर्ट केला तर
नाही करणार, इंडियाला सपोर्ट करणारच नाही. कारण मोदींनी ते तेवढं हे करून घेतलंय, त्यांच्याकडून संमत करून घेतलंय ते, कारण
बरं ना, पलटूराम का वाटतं?
तर ते माहिती नाही, <laughs> बळीराम काय म्हणतात ते काय माहिती नाही. पण 5 वर्ष नक्कीच टिकणार सरकार, 5 वर्ष टिकावाच लागेल. कारण काय, परत पब्लिकचं उलटं सुलटं होणार, पब्लिक कुठे जाईल का भरोसा नाही. मोदी सरकार येणारच.
5 साल कुछ कहा नहीं जा सकता साहब। अभी तो टिक रहा है, अभी तो हो ही जा रहा है, लेकिन आगे नहीं कहा सकता कि टिक सकता है, नहीं टिक सकता है।
क्यों लगता है आपको ऐसा?
ऐसा दिखने में लगता है, आज का माहौल जो हिसाब से, उस हिसाब से लगता ही है ना।
क्या लगता है आपको, क्या लगता है इनका सरकार 5 साल हो सकता है?
हम हो सकता है, गारंटी के साथ हो सकता है।
कौन सी गारंटी आपकी?
अरे भाई, उनका काम 10 साल में उन्होंने काम बहुत अच्छा किया।
क्योंकि नीतीश कुमार और चंद्रबाबू है, उनको पलटूराम कहते थे,
अभी वो लोग पलटी खा जाएंगे तो भाई उसकी बात ही दूसरी है।
तो आपको लगता है ये 5 साल टिकेगी सरकार?
हाँ, 5 साल तो टिकेगी, टिक जाएगी, कैसा भी करके टिकेगी। मोदी सरकार को हिला नहीं सकते।
चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार यांच्या जोरावरती देशात तिसऱ्यांदा एनडीएचं सरकार स्थापन होत असून हे सरकार पुढील 5 वर्ष टिकेल का नाही याबाबत आपण जनतेची मतं जाणून घेतली आणि जनतेने या सरकारवरती शंका उपस्थित केली आहे. कारण नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू यांचा आतापर्यंत राजकीय इतिहास पाहिला तर त्यांनी अनेक पक्षामध्ये अनेक पक्षाला सहभाग देत सोडचिठ्ठी सुद्धा दिलेली आहे, पक्षातून त्या गठबंधनातून त्यांनी माघार सुद्धा घेतलेली आहे. त्यामुळे पुढील 5 वर्षे हे सरकार टिकेल का याबाबत जनतेने शंका उपस्थित केली आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. माय महानगर लाईव्ह या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.